शाही राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा आयोजक किती मिनिट आहे अरे बाज वीस तू आता का पिशा कसा जात आहे का आणि म्हणून या ठिकाणी वॉन्सर आयला पैसा आलं आहे पहिला पैसा आलं ते पहिला पैसा घेतो बक्षिसा वाचतो आणि मुलांचा बोवा आज तुमचा लावतो बोलू का जाता कसा तो ऐका बोवा आणि म्हणून चंद्रकांत भागगीर ते भोळ दादा एक निसीन शक्ती देण्याची चाहते आहेत दादांच्या माध्यमातून खास नाराशिमी कायद्या सावणासाठी दोनशे एक रुपयाचा भारदार भारतदृशिकाले म्हणा समजला करतो संदीप चंद्रकांत सावंत आंबावली देवरू दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा भारतदृशिकाले म्हणा समजरा करतो माझे बंधू आणि आजच्या आयोजना दिले हा प्रसन्न दादा पाडवे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं भारतदृशी कालय याची फरमाइश आहे ती विसरले तुझ्यासाठी हसले मी विसरले त्याचप्रमाणे विप्लव जाधव माझ्या शिंदरच्या गावचे सुपुत्र आहेत ऐनवे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा मार्गोषिक आलाय मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे जुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश निकम्बोचे कट्टर चाहते गणेश गुराव आणि राकेश गुराव दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा बारा हजार पार्कोषिक आलाय मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे राजेश भाऊचे चाहते अमोल अमोलबाई रतेश भाई अक्षय मेळवणकर प्रथमेश खरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं या ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशीदा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं बहादर माझी दोषी काल करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि त्यांचा आज हा सर्व वाढदिवस आहे सन्माननीय तुरेवाले शाही जिंदेशाचा गुरव यांना वाढदिवसाच्या लागला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याप्रमाणे माझे बंधू सुशांत शिरकर एक गोड गाण्याचे शाहीर आहेत दादा देखील अशा गर्दीमध्ये व्यायात वेळ काढून उपस्थित आहेत मानाचा मुजरा त्याचप्रमाणे आमचा धोडकी पट्टू साहिली केळकर आणि त्यांची संपूर्ण टीम आजच्या या गर्दीमध्ये उपस्थित आहे मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे माझे बंधू प्रवीणदादा डोळकोडे त्यांचे मोठे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दा दादा माझा मुजरा सांगा आठवण दिला आणि म्हणून या ठिकाणी बघा आता नक्की कसं झालं माहितीये पण गोवाणी आज भारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज सांगून गेलंय म्हणतात निकाम बोवा तशी येत कशी वारी करा कारण त्यांना माहितीये दुसरी वारी त्यांचीच वारी भेटत नाही म्हणून आपली जातात बळी बडी बडी आहे काय बोलाय बळी बडी बात बाते आणि ढोंगर काय जाते मोहांचा म्हणून म्हणून सांगतो आम्ही बरंच काय काय काही काय ते मला बोलायचा प्रयत्न करत होतो पण तेवढा तोंडाला ताला पण लावत होतं पण बोवा मी काय मागाशी म्हणाल मी मागाशी काय म्हटलं रेकॉर्डिंग आहे सतराशे समोर कॅमेरा आहेत दगा मित्रांनो काय म्हणतोय मी काय मागाशी बोललो हो की शाहिरांचा वेळेस होतो त्या त्या वेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकडा तोंड्याचा आहे त्याला कोण पण कालच म्हणत पण मी असं म्हटलं नाही की मी पाठऱ्या पायाचा आहे म्हणून कळकी मला दादा जर असा बोलला असेल तर आजच्या बारीचा विडा इथं ठेवून जाईल बोवा बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही यांच्या गानात हुंदीर बाकीच बाजूस कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की बोवांचे घर माझ्यासोबत एवढे फेमस होता कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो जय मी ह्या शाहिरांची त्यांचे घर आजही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग काय काय जर जर लहान मुलांच्या मनात मोवा तुमचे घर बसले मी तुमचं कर कौतुक कर करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो वाघान लोकांचा कारता नको काय घर असेल तर सांगा अरे चला ताला तामी सुरुचा पता नाही तो म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात साडेस सा गोवा किंचा निश्वर म्हणतात गोवा तुम्हाला हा जुळ विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण नाही बायको जर वावली असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो तुम्हाला सांगितलंय ला सौंदर्य करता राजेश निकाम परत मला व्हायला व्हा भाग पाडू नका नाही तर खरं सांगतो हे माझ्या सोबत बाऱ्या करायचे पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला म्हणून असो या आलू आलू घेतो गोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात राजेश गोवा आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच नाही फक्त लक्षात ठेवा पहिला पाई विषय पहिला विषय का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो शेजारी बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोराला बाबू द्या सशाची पाठ असते कशी माऊ लांब येतो सशाची पाठ असते कशी माऊ आणि एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय सात आठ नऊ चेगर्या बोले देतो तुम्हा बोल ऐका अरे शेजारी बाई तुमचा हाती

त्या वाण्याचा वालमिक झाला सुशांत बरोबर आहे का बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना जमला भागाला, भागाला भाग यांना भागाला भाग माझ्या जमला नाही मी माझ्या गवलतीची कटिंग जम दिला प्रश्न विचारतात त्यांना कटिंग जम दिला म्हणून साराविकोवा येऊन आज बो आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात गोवा भेद भेद तुम्हाला छेद मारतो बघा छोटं खोटं मला म्हणतोय नारदाचा नारदा विषय ना, का तुम्ही नारदाने वाल्या कोयला उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मिक कसा झाला हो ऐका अरे केलेलं पाप होईल पण मग त्याची परीक्षा घेशील काय अस नारद मुली सांगत वाल्या कोयाला आता त्याची परीक्षा देशील का मग माझ्या संगतीला येशील काय नारद मुली वाल्याला म्हणताय तू एवढं बाप केलास पण आज तुझ्या बापात सहभागी व्हायला तुझी बायको बरोबर तुझ्या सोबत नाही मला म्हणतात अरे माझ्या सोबत ये काय गाड्या तू हे काय म्हणतात नारद मुनी ना माझ्या सोबत ये काय अरे गाड्या तू रोज माझं तोंडात घे काय माझ्या सोबत ये काय गाड्या तू माझ्या तुम् घे काय माझ्या संघात घेशील काय आणि तोडात घेशील काय नाम नाम तोडार जी केलेली बापाय तुझा वाल्याचा वालमी दृशी झाल्याशिवाय राहण्याचा एवढा तो विषय आहे बन म्हणतो शिटी येणे

शिलिकाय माझ्या संघाती ये शिलिकाय घड्या तू त्याच तोडामध्ये शिलिकाय माझ्या संघाती शिलिकाय घड्या तू शिंदे माध्यमातून पाचशे एक रुपयाचं बहादर पारितोषिक आहे बघा मित्रांनो दुसरा मुद्दा असा तुम्हाला कंटाळा येत नाही ना ना हा म्हणून सांगतोय दुसरा भागाशी गोवा बोललं आले काय म्हणाले की आज म्हणतात मंगळवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा रंग जाऊन जातो दुसरा ऐका कसा तो बघा काय म्हणाल भाजी आहे लोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगी बांधा बाईची बाजू मांडतोय आता धोडका ह्यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज ह्यांचा हे सोबत घेऊन ना सांगा बसताना कोतुबाई बरे साला करा लोडक्याची म्हणून सांगतो विषय का तू म्हणता गो अशी काय म्हणाले म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगी तुला कळतो त्यातला आपल्या जो काय हाय तो फक्त आमचं आंघोरे भोवानाच कळतो बाकीच सगळं खुल आहे मी का म्हटलं माहितीये आतापास बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या सारख्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढ्याच करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपल्या आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची नाही येताना वाट बघत नाही एवढा हा माझा गणपती बाप्पाची बघत तुम्ही फक्त करतो आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बोवनच्या गवडीची बोवा कटिंग आले पण देत नाही देत नाही बोवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा राहून गेला नको नको बघा प्रश्न उत्तराचा आज ते काही माझ्या प्रश्नावर बोलत नाही पण मोहनचा विषय मी करतो हा महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेलंय बघाशी की बारी हवी कशी म्हणतात करा विषय आणलाय बघा मोहनच्या प्रश्नाचा आणि ते बघाशी काय म्हणाले मी आजच्या कार्यक्रमाला जाणकार मंडळी देखील या ठिकाणी बसले आहे डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिम्मत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या प्रश्न प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाज कशी ऐका हे बुवा हे विकसी सर हे गेल्या फक्त सांगता असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा बोवा आज तुमचा विषय कुठल्याही शाहिला न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला लावता लावतावाय ना तेव्हा दिकांच्या स्वयंवर ग्रंथाचं नाव बुवा कुठल्या शाही सांगा त्यामुळे तुम्ही सांगता आज तुम्हाला माझा चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही ना ना बडी बाकी घेऊन काय तुमचा ग्रंथ घेऊन या देवाचा सोयीवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्ही देऊन विषय पाचा या चोरासारख्या गो बुवा वाटा नाही काढायचे राजेश बुवा गोवा आणख्या गुरुचा बार्गाच्या माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या बाजू देऊन द्या विषय जर बरोबर असेल बुवा तर समाजाचा साक्षरचा सत्कार करेल विषय बोल शेतीमध्ये काम करताना सर्वांनी शांत करा का शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वजन कोणी कोणाला दिलं हे विषय आहे का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहीराचा विषय बरोबर असेल तर तुमच्या घरानं मान्य करता मिनिटं ना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी पाच मिनिटं जास्त घेतले नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं करून मला दे त्यांच्या ऐका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिराचा विषय काय की वरदान कोणी गोवाला दिलं तर गोवा ते वरदान त्या धर्मी माते ना त्या बळीराजाला दिलं ते वरदान असं होतं की जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोणती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मनाने त्या मातीमध्ये राहू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझा असं वाटत आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोणती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतोय आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाशातून गोवा गेलंय जर खरं असेल तर प्रामाणिक मला या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय ऐका दुसरा विषय द्या तो दुसरा विषय हा म्हणून ऐका हा गोवा बघाशी अशी म्हणतात ना आई आवडत म्हणतात राहण्याची विशेष असा म्हणून ऐका काय म्हणतो बघा विषय गौरवानी पांडवांचं युद्ध होतं आण कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावा लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून भाषा करू नको भरची बरोबर आहे ना गोवा दाडीत पण जातात आणि विशील पण जातात ज्या ठेकण्या कुठल्या कुठल्या शेती स्वतः लागायचं ना कावद लाविसरे अरे कावद लाविसरे बुवा पैसा तु खर्ची कावद लाविसरे बुवा तुषा तु खर्ची ए कावद लाविसरे बाई तुजा तु खर्ची कावद लाविसरे बाई तुजा म्हण गोवा जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय बारीक सांगा वेळेचा अभय गोवा जरी हा राजेश गोवाचं साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी किरणदादा गौरी कुठे आहे तर हात भरती करा दादा गौरी कुठल्या आगाला आहे गेल्या वर्षी सौदयामध्ये या बोनचा माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध आणि आजही तुमच्या साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही बादशाह बादशाहचा नाही ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर ह्याच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे फुळ आहे त्याच्यामुळं माझ्या नावाच्या पुढं सप्तसुरांचा बादशा पुढे जावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कोणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मोदाम कमेंट करून ठेवून आधी सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं आग लावा पुढं माझ्या नावाप लावायचा नाही कोणी सांगतोय पण आधी मला एका गोष्टीचा वाटतोय आता हिकडनं आणतोय आणि आता तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आहेत आणि उद्या एका शिष्याची बारी या संगमांच्या जातो अरे मेरे नो तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा भविष्य पुढे चालवायला पण कुशल ठेवलं नाही हे जे ए बाबानो तुम्ही पण माझे चांगले मित्र हे नुसत्या बुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वयाला काय होणार त्यांना काही शिका बुवा तुमच्या सारखा एखादा कोणतरी घडवा पुढे घरण्याचं नाव टाकायला नुसता आपला मरतायत केला ती शाही संपूर्ण आणि मोवायच्या चोपड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी रात्र रा थोडी शोंगबाद एक फारवाईशी कालोय बारी या ठिकाणी संपवते अरे माणसा तु दे बरे कसा नाही तु दे बरी कड कसा नाही कुठला पाट गंध प्रेम प्रीती ते पसरले का प्रेम प्रीती बस रे सरे तुषा हसणे मी विसरणे तुषा साठी हसणे मी विसरे